गाव पातळीवर केलेल्या विकास कामाचं बिल काढायचं असेल तर टक्केवारी स्वरूपामध्ये लाच द्या, अन्यथा तुमच्या केलेल्या कामाचं बिल निघण्यास विलंब होईल असा काही फरमान धाराशिव जिल्ह्यातील उमरगा पंचायत समितीचे अकाउंटंट कर्मचारी कुलदीप पवार यांनी केला असल्याची तक्रार रामपूर ग्रामपंचायत उपसरपंच सदस्य छावा संघटना आणि ग्रामसंवाद सरपंच या संघाच्या वतीनं करण्यात आला आहे. यावर पंचायत समितीचे बी डी ओ प्रतापसिंह मरोड यांची काय प्रतिक्रिया आहे, काय आहे हा प्रकार, पाहूया सविस्तर वृत्तांत.
ग्रामपंचायत कार्यालय रामपूर, छावा क्रांतीवीर सेना आणि ग्रामसंवाद सरपंच संघ महाराष्ट्र राज्य आदींतर्फे दिनांक सतरा मे रोजी उमरगा पंचायत समितीचे बीडीओ यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की आपल्या पंचायत समिती कार्यालयाच्या जनसुविधेतून मौजे रामपूर तालुका उमरगा येथील स्मशानभूमीचे बिल मागणी करत असताना वित्त आयोगातील कुलदीप पवार यांनी संबंधित कामाचे बिल काढण्यासाठी रक्कम रुपये दहा हजार लाचेची मागणी करत आहेत. लाचेची रक्कम दिल्यानंतरच बिलाची रक्कम लवकरात लवकर काढण्यात येईल, अन्यथा बिल काढण्यास विलंब होईल असे स्पष्ट सांगितले आहे. लाच मागणाऱ्या या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली असून या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी सचिन ओंबासे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माजी मंत्री तथा आमदार बच्चू कडू यांना पाठविण्यात आले आहे. या निवेदनावर उपसरपंच संतोष भोसले, सदस्य अनंत भोसले, छावा संघटनेचे विष्णू भोसले, सुमित घोटाळे, अर्जुन मुर्टे, शैलेश लोखंडे आणि इतर मान्यवरांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
रामपूरचे उपसरपंच मेंबर माझ्याकडे आले होते. त्यांनी दीड महिन्यापासून त्यांची स्वतःची जागा दानपत्रात दिलेली आहे स्मशानभूमीसाठी. त्यांनी बांधकाम केले, तिथं एक नंबर क्वालिटीचं काम आहे त्यांचं. काम करून दोन महिने झाले तरी पण पंचायत समिती सगळे डॉक्युमेंट क्लिअर असताना पंचायत समितीचा अकाउंट विभागाचा कुलदीप पवार नावाचा अकाउंटंट हा हरामखोर सर्रासपणे दहा हजार रुपये दिल्याशिवाय तुमचं बिल काढत नाही म्हणतो. एवढ्या ह्याचा मुजरपणा वाढलेला आहे. बी डी ओ साहेबांना विनंती केल्यावर दोन वेळेस सांगून सहित त्यानं त्याचे ऐकत ऐकायला तयार नाही. बी डी ओ साहेबाची ती वरिष्ठ अधिकाऱ्यासहित ऐकायला तयार नाही त्याची.
मला मला या ना या ठिकाणी प्रश्न काय निर्माण होतो, तुम्ही अ, लाचलुचपत अधिकाऱ्याला अ, विभागाला का तुम्ही कळवलं नाही का त्याला अ, म्हणजे अशा पद्धतीनं?
नाही, आता त्या गावातले आता संघटने आमच्याकडे आलं असतं, आम्ही केलं असतं, पण ते नवीन सरपंच उपसरपंच असल्यामुळे त्यांना एवढी माहिती नाही याच्यातली. नवीन असल्यामुळे ते यंग जनरेशन त्यांना काम चांगलं काम करायचं, क्वालिटीचं काम करायचं एवढं माहीत आहे. कुटाने केल्यावर पुन्हा ही अडचण येते त्या अधिकारी वर्गात, म्हणून त्यांनी या भानगडीत पडत नव्हते. जागी बाहेर बसल्यावर आम्हाला ऐकण्यात येते सरपंचाचं, मेंबराचं, काय गुत्तेदाराचं की अका पंचायत समिती गेले की टक्केवारीशिवाय बिलं निघत नाही. तर काम थर्ड क्लास करा, कसलं करा, टक्केवारी क्वालिटीचं करा, टक्केवारी दिलं तर तुमचं बिल निघणार, अन्यथा बिल निघणार नाही. तुम्ही किती क्वालिटीचं करा, काम वाढीव करा.
गाव पातळीवर सध्या जे कामं चालू आहेत विकास निधी कामाचा, त्याच्यात जे काम चांगल्या क्वालिटीचं होईल का वाईट खराब क्वालिटीचं होईल ह्याला काम मतलब राहिलेलं नाही सध्या उमरगा तालुक्यात. वरच्या अधिकाऱ्यापासून खाल्ल्यापर्यंत टक्केवारी सगळ्याला भेटत गेले तर त्याचं बिल निघणार, अन्यथा बिल निघणार नाही, अशी पद्धत चालू आहे उमरगा तालुक्यात.
जिल्ह्यातील कर्मचारी संबंधित व्यक्तीचा गावातील बिल काढण्यासाठी ग्रामपंचायतीचं
नाही, विभाग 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 कुठला?
अ, माझ्या मते स्मशानभूमीचं काही बिल आहे.
अकाउंट विभाग का?
हां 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 अकाउंट विभागाकडून दहा हजार रुपयाची लाचेची मागणी केलेली आहे.
हं. नाही, त्या संदर्भात आता हां नाही, त्या संदर्भात आता तक्रार प्राप्त झाली आहे. सरपंच संघटनेने, छावा संघटनेने तक्रार दिलेली आहे. ते सखोल चौकशी करण्यासंदर्भात मंगळवारी किंवा बुधवारी त्यांची हिअरिंग लावणार आहे. त्या हिअरिंगच्या दृष्टिकोनातून त्यांचे जे पुरावे असतील ते आणि संबंधित जी तक्रारीच्या अनुषंगाने अं, पूर्ण चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये अ, पंचायत समिती उमरग्यामध्ये कुठलीही प्रकारची लाच यापुढे देण्यात येऊ नये, यापुढे देत असेल तर. आणि अँटी करप्शन ब्युरो जे आहे त्यांच्याकडे तक्रार तात्काळ करण्यात यावी. आम्ही सूचना दिलेल्या आहेत की या पद्धतीचं कारवाई तर होणार नाही. अ, पूर्ण चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.